सर, एकोणीस तारखेला आपला जो कार्यक्रम आहे रक्षाबंधनाचा, नारळी पौर्णिमेचा, त्यानिमित्त वाहतुकीमध्ये काही बदल करण्यात आलाय, त्याविषयी तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अ, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना प्रतिकात्मक राखी बांधण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त बऱ्याच प्रमाणात अ, लाडक्या बहिणी तिथे जमा होण्याची शक्यता आहे. तसंच आगरी कोळी समाजाची अ, नारळी पौर्णिमेची भव्य अशी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघणार आहे. हे दोन्ही कार्यक्रम एकाच वेळी असल्याकारणाने मा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांना एक विनंती आहे की सायंकाळी चार नंतर अ, आपण पर्यायी रस्त्याचा वापर करावा आणि शक्यतो छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जाण्याचं टाळावं, ही मी आपलं सर्वांना अ, नम्र विनंती आणि आवाहन करीत आहे.